सकाळी आठ वाजता निघालो, कारण आज ट्रिप साधी नाही. आज आपण चाललो आहोत त्या धबधब्याकडे जिथे निसर्ग केवळ सुंदर नाही तर प्रचंड शक्तिशाली आहे. तो म्हणजे काळू धबधबा.
मित्रांनो, फोटो काढण्यात खूप बिझी राहिलो, बाकी सगळी पोरं पुढे गेले, मी आणि अभिजितच मागे राहिलोय. आपल्याला जायचंय अशी क्रॉसिंग करून, तुम्ही बघू शकता दादा आणि ते तिकडे गेले वाट शोधायला. आता या आईच्या गावात <laughs> आई शप्पथ, कसला प्रेशर आहे आज. ओके, आरामात आरामात, काही विषय नाही. देऊ दे चल या आरामात. Okay guys, three two one, Kalu waterfall. यार बापरे, जाम खोल आहे. मुसळधार पाऊस चालू झालेला आहे, पाण्याचा प्रेशर वाढलाय. आम्ही आता इथून पळतोय पळतोय डायरेक्ट. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, हे काय कृत्य चालू आहे बघा. पटकन नदी क्रॉस केली पाहिजे, नाहीतर लय वाट लागेल. मित्रांनो, तुम्ही फ्लो बघू शकताय, नदीचा प्रवाह बघा. मित्रांनो, तुम्हाला सजेस्ट आहे सप्टेंबरला या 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 स्टार्टिंग रेंज मध्ये येऊ नका.
नेहमीप्रमाणे माझा सारथी म्हणजे माझा मित्र कृष्णा, तो मला सोडायला आला कल्याणला. कल्याणला बाकी सगळे मित्र मिळालो आणि आम्ही प्रवास सुरू केला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तो रिसेंट आपण ट्रेक केला होता सावळ्या घाट, जो ताम्हिणी घाटमध्ये आहे, आणि आज आपण जात आहोत महाराष्ट्रातील अशा वॉटरफॉल अशा वॉटरफॉलला ज्याचं वेड फक्त महाराष्ट्रालाच नाही अवघ्या भारताला लागलं आहे, ते म्हणजे काळू वॉटरफॉल. आणि माझ्यासोबत माझे एक्स टीममेट्स, म्हणजे मी वर्ल्ड ट्रेडला कामाला होतो तिथं तुम्ही याला ओळखतातच, अभिषेक, अभिजित, आणि इकडे पुढे विशाल दादा आहे. आणि हे सगळे आमच्याच कामावर होते डब्ल्यू टी सीला.
हे हा दाखव ना, आपण आपलाच मित्र.
हा तेच. हाय, सो चला आता इथून आपण आता सगळ्यात प्रथम कल्याणला आलो आणि खूप मिसअंडरस्टँडिंग झालेली, पण कृष्णा देवासारखा आला.
असं काय करतो, त्याचीच गाडी.
शेवटी बोलतात ना, अर्जुनाचा रथ कृष्णाच चालवतो होता, आजही माझा रथ त्यानेच चालवला सुरुवातीला. तर त्याने मला दुर्गाडीजवळ सोडले आणि आम्ही आता दुर्गाडीवरून कल्याण भिव सॉरी मुरबाड रोड आहे तिथं अजून दोन जण भेटणार आहे आणि तिथून मग आपण आपला प्रवास सुरू होणार आहे.
निसर्ग खूप सुंदर होता, पण त्याहून जास्त रस्ता खराब होता. कसंबसं आम्ही मुरबाड गाठलं.
मित्रांनो, आपण पोहोचलोय मुरबाडला. आता मुरबाडवरून पुढे साधना मिसळ, साधनाच हॉटेल काय माहिती, इकडे मिसळ खाऊ आणि पुढे आपल्याला माळशेज घाटला जायचं आहे. माझ्या आता अजून एक मित्र आलेला आहे यांचा, स्वराज नावाचा, मुरबाडचा आहे तो पण. बघूया, आपण मुरबाडला खूप दिवसानंतर आलोय. हा काय ड्रायव्हिंग डेंजर आहे याची. भाऊ, चष्मा कसा वाटतो? या आईच्या गावात वसूल काय लगेच. कोण राहिलंय आता? एक जण राहिलंय.
आम्हाला भेटले तिकडे
हा आमचा दादा विशाल दादा गाडीवाला.
सगळे दाढीवाले.
हो, लागताना सगळे शेविंग करून लागलेले, पण एक महिन्याने परत दाढी आली त्यांना. तू नाही, हा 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 होता, हे मी बघितलेलं. कामाला लागताना भाईने दाढी काढलेली, नंतर एक महिन्यानंतर दिसला ना गॉड फादर आहे सोबत, तर लगेच दाढी काढली, <laughs> दाढी ठेवली त्यांनी. चला आता नाश्त्यासाठी पुढे कुठे तर थांबूया.
मुरबाड सोडताच प्रचंड खराब रोड लागला, पण आजूबाजूचा परिसर फार सुंदर होता. सगळ्यांना भूक लागली होती, त्यासाठी आम्ही नाश्ता करायला थांबलो.
पण आपण पोहोचलोय समाधान हॉटेलला आणि आता इथं आपण मस्त आता मिसळ वगैरे खाऊया. सगळे बुक करू मस्त. आता दोन दोन पाव मस्त. आमचा हा दादा हा दोन पावपेक्षा एक्स्ट्रा खातो. आता खासियत सांगायची, किती पाव घालतो
तो एक डझनच्या वर.
आजच्या गावात? ह्याच्या <laughs> हा मिसळ मिसळ हा मस्त बसा. कोणाला रावत बघतो काय काय आहे मिसळमध्ये? मस्त मिसळ, मिसळ आहे, दोन पाव, पापड, दही आणि कांदा लिंबू. माझं येत आहे, मी थोडी वाट बघतोय.
जसे जसे आम्ही माळशेजच्या दिशेने जात होतो तसा तसा निसर्गही आम्हाला जवळ घेत होता. वाऱ्याची थंड झुळूक आणि डोंगर रांगा, जणू काही निसर्ग स्वतः आम्हाला आमंत्रण देत होता.
तर हो, अजून काळू वॉटरफॉल आपला तिकडे आहे, पण तुम्ही बघू शकता काय व्ह्यू आहे. वा, या साईडला मोरोशीचा भैरवगड आहे. हा बघा पूर्ण malshej ghat आहे समोर. क्लास व्ह्यू आहे, क्लास, खतरनाक. तुम्ही घेतलं काय? ये बाबा बाबा माझ्या क्लास व्ह्यू आहे बघा. समोर छोटा वॉटरफॉल आहे आणि बघा काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे. सुकून भरी जिंदगी का एक सुकून भरा पल. चला इथं मस्त जरा व्हिडिओज घेऊया. आपले पोरं पण आहे, माझा फोटो काढूया. चला आपण आता फ्रंट सीट घेतलेली आहे, कारण इथे इथून पुढे व्ह्यू फार छान येणार आहे. आता इथून साधारण दहा किलोमीटरच्या आसपास आपला काळू वॉटरफॉलचा बेस्ट विलेज येणार आहे आणि तिथून आपल्याला ट्रेकिंग करून सव्वा तासची एक एक तासाची हार्डली, मग तिथून आपण काळू वॉटरफॉलला एक नदीचा रिव्हर क्रॉसिंग व्ह्यू आहे, तिथं आपल्याला बघायला पाहिजे. आज पाऊस तर नाही पडले, पण प्रेशर असेल. चला मित्रांनो, काळू वॉटरफॉलचा गेट लागलेला आहे, बघू शकता. इथं आहे ना माळशेज घाट स्टार्ट झालेला आहे, बरोबर लेफ्टलाच. चला जरा मस्त व्हिडिओ काढूया.
मित्रांनो, खूप साऱ्या गाड्या आहेत, खूप साऱ्या. आज ऑफ डे असून पण लय लोकांची गर्दी आहे आणि जास्त करून गाड्या आहेत ना आउट ऑफ इंडियाच्या आहे बघा, सॉरी आउट ऑफ इंडिया बोलतो, आउट ऑफ महाराष्ट्र आहे बघा. कर्नाटक, कर्नाटक, ठीक आहे, गुजरातच्या गाड्या आहेत. तुम्हाला म्हटलं ना, या वॉटरफॉलने फक्त महाराष्ट्रात नाही भारताला वेड लावलेला आहे आणि त्याचं कारण पण तसं आहे. तुम्हाला एक झलक दाखवतो लांबून, खूप छान व्ह्यू आहे. हे बघा, तुम्ही गाड्या इथपर्यंत पार्किंग करू शकता. जेव्हा मी आणि आकाश आलेलो ना तेव्हा एवढा ब्रॉड रस्ता नव्हता बांधलेला, आम्हाला आठवतंय. आम्ही खूप आतमध्येपर्यंत गाडी नेलेली, टू व्हीलर जाऊ शकते आतमध्येपर्यंत. हे बघा समोर दिसतो तुम्हाला, हा आहे kalu waterfall. बघा समोरचा क्लास व्ह्यू आहे. आता हा फक्त आपण इथून लांबून बघतोय, पण जवळून अजून चांगला एक्सप्लोअर करता येणार आपल्याला. बघा समोरचा तो त्याचा विसर्ग बघा, पाच स्टेपमध्ये, एक दोन तीन चार पाच. हे बघा सुंदर व्ह्यू आहे यार, काय व्ह्यू आहे. आणि बघू शकता माळशेजमध्ये आता माळशेज हा पूर्ण धुक्यामध्ये विलीन झालाय, विलीन झालेला आहे बघा क्लास. हे बघा, हे असे येड झवे लोक येतात, शिवी देतो ऑन रेकॉर्ड, यांना पर्यावरणाची काही पडलेली नसते. मी हजार वेळा सांगतो तुम्हाला, जर तुम्ही कुठे पर्यावरणात फिरत असाल तर तुम्ही फक्त एकटे फिरत नाही, तुमच्यासोबत अजून अन्य जीव असतात, जनावरं असतात, त्यांना त्रास होता कामा नये. या आपल्या इथे येत नाही, आपण त्यांच्या इथे चाललोय, याची काळजी घ्या. म्युझिक वगैरे अवॉइड करा, बाहेर रोड जात आहे गाडीमध्ये वाजवा, असं थांबून वाजवणं मूर्खपणा आहे. मित्रांनो इथं बघा पार्किंग आहे, तुम्ही मागेच लावू नाही शकत, परंतु येऊन सुद्धा तुम्ही बाईक कार पार्किंग करू शकता. फक्त तुमची गाडी तेवढी कॅपेबल पाहिजे. बघू शकता इथं पार्किंगसाठी आहे. ये ये आरामात येशील, ये हॅलो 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 ये. नाही ते काय दिसणार नाही. नदी मस्त वाहते, ही पण आहे काय पॉईंट आहे एक असा शॉर्टकट शॉर्टकट मारून निघतोय आम्ही. पहिली क्रॉसिंग लागलेली आहे आपल्याला. इकडे ना इकडे मित्रांनो चांगलं खोल आहे. मी आणि रवीने इथं मस्त स्लिपिंग काय बोलतात सरकायचं मस्त खेळलेलं आहे, घसरगुंडी टाईप आहे, जाम भारी.
मित्रांनो, फोटो काढण्यात खूप बिझी राहिलो, बाकी सगळी पोरं पुढे गेले, मी आणि अभिजितच मागे राहिलोय. आता आपला झिप क्रॉस सॉरी झिप लाईनचा पॉईंट आलेला आहे. इथून क्रॉस करणं खूप इम्पॉर्टंट आहे. गर्दी की नाही बघूया. आपल्याला जायचंय अशी क्रॉसिंग करून. तुम्ही बघू शकता दादा ते तिकडे गेले वाट शोधायला, मला समजत नाहीये. हा मिडल पॅसेज असला तरी त्या साईडला सुद्धा नदी आहे, मग परत क्रॉस करावं लागेल.
मध्ये कोणतरी चार शिव्या घालते, गांड मारायला गेला झिपलाईन होते.
हा अरे तेच सांगतोय, कळत नाही.
मीच मीच टाकेन
ए तो बॅग टाकली आईच्या बघावत गेलेच. तो बघ तो बघ मोगली बा आपला उड्या मारत मारत चाललाय. अरे पाणी वाढेल. अरे आम्हाला पैसे तरी देऊन जा झिपलाईनला. आपण टोकन घेतलेला आहे, तर आपण झिपलाईनच क्रॉस करूया. दादा ते तिकडून काय माहित क्रॉस कसं करणार, पण करतायत, ट्राय करतायत. आपण झिपलाईनच जाऊया, रिस्क नको यायला. आता आता रोपवे ते सेफ्टी बेल्ट बांधतायत. सुरू झालाय मित्रांनो. एक बरं झालं हे बघा, इथं सगळे आहेत त्यांचे गावचे लोक आहेत आपले. ठीक आहे, प्रत्येकी शंभर रुपये देणं काय एवढं महाग मला दिसत नाहीये. हे आपले दोघं जण दोन रत्न गेले तिकडून, तर त्यांचा कसा प्रवास आहे ते माहित नाही. चल भाई, तूच राहील ना लास्ट आता आपला. या आईच्या गावात <laughs> बघा मागे kalu waterfall आणि आपण आता काळू नदीच्या मध्ये आहोत. या आई शपथ, डेंजर डेंजर. अरे बस बस टेकल जो बोचा आता, बस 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 बस. अच्छा ठीक आहे ठीक आहे, बस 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 भाई. अच्छा घे बाबा, तुझी इच्छा पूर्ण आहे. तो ये साईडने. हा ठीक आहे, आलो. या योगे पकडलाय.
वर पकडे उभे राहा का बसू नका.
हा उभेच आहे.
उभे खाली गुडघे सर करा. सर उभा राहा सर, उभा राहा.
ओके.
सरळ ठेव. हा.
रिव्हर क्रॉसिंगचा व्हिडिओ आपला स्लो मोशन मध्ये आला. लय लपडा आहे, लय लपडा आहे. हा म्हणजे हा तो बॅगेत आहे, बॅगेत आहे, हा बॅगेत आहे, टेन्शन नाही. नाही व्हिडिओ पण काढलाय ना. हा मग काय. बघू शकता मित्रांनो, सुंदर असा काळू वॉटरफॉल आपल्या डोळ्यासमोर आहे आणि ही वाहते नदी. अच्छा आपली गँग तिथून क्रॉस केलं. ओके, ओ त्यांनी तिकडून क्रॉस केला तसा पैसे वाचले असते. <laughs> जाऊ दे आता. पण रिस्क बघ ना किती आहे तिथं, भरपूर रिस्क आहे.
जाऊ दे, आम्ही एक्सपिरियन्स घेतला.
हा रिस्क रिस्क आहे भरपूर आहे. ते बघ दादा ते बघ, तेव्हा समोर थांबलेत. मजा येईल ना?
मजा आली, मजा एक नंबर, एक नंबर.
हा कडक एकदम. झिपलाईन <laughs> पावतो बघ आता आमचा.
इकडं पाण्याला खोल जास्त आहे, गेला की डायरेक्ट खाली.
हो का हो का,
देवासाठी येतात ते त्यांना पोहायला बिला जमलं. इकडे ना पाय भरपूर स्कोर खोल नाही तू कोलास हा मग काय त्याच्यात ना तो माथुरच्या झाला पहिले.
तो तो पण तो रिस्क घेतोय बघ अशी.
काय वाटलं मित्र, मित्राच्या सोबती येऊन तुला कसं वाटलं? अरे यार किती शिवे दिले यांनी. शी, शी, शी. कसा टाकू ब्लॉग?
हा प्रवास थोडा वेगळा आहे. रस्ता नाही, फक्त एक पायवाट. समोर काय आहे कोणालाच माहित नाही. फक्त ऐकून आलंय की तिथं पाणी इतकं वेगाने कोसळतं की आवाजाने कान बधीर होतात.
व्ह्यू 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 <laughs> इथं क्लास व्ह्यू आहे, क्लास. ए इथं थांब दादा, इथं थांब, इथं थांब. काय गर्दी आहे हे बघा. हे रिटर्न येणारी मंडळी आहे ही. निघे परत आपण कसं वर जायचं टेन्शन आहे. हे एवढा क्राऊड आहे. हा स्पॉट ना चांगला आहे ना, छान आहे. हे बघा सगळे गर्दी बाबा केवढी आहे. आरामात रे, बिंदास बिंदास. हो काढतो सोन्या, काढतो, दोन मिनिटं मला थोडा वेळ दे. बापरे इथं कसा पाय ठेवू? अरे थांब, मला तर क्रॉस करून दे रिव्हर. हा ओके, अभि अभि आता नड तू कसं जाणार रे? अरे त्याच्या नादी नको लागू रे बाबा. जंगली दिसतोय मला तो, आदिवासी दिसतो, जंगली जंगली दिसतोय मला तो. हा बघ, हा पण गेला, हा दुसरा जंगली त्याच्यात. काय व्ह्यू आहे मित्रांनो, सुंदर. सुंदरताची व्याख्या म्हणजे हे, हे बघा काय सुंदर व्ह्यू आहे. नको बाई मी नाही, नाही नाही नको नको, no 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 नाही बाबा. मला पवता आला असतं ना मी शंभर टक्के आलो असतो, पण पवता येत नाही, मी येणार नाही. <laughs> मग तो बघ, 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 पडला बघ आता. <laughs> हे बघा, हे यांची घाणेरडी वस्तू बघा, प्लास्टिक असं याच्यात ठेवून सोडून जातात. आलो आलो, दोन मिनिटांची आलो इथून. नाही नाही काही टेन्शन नाही, येतो आम्ही, चल आलो चल. हा नको नको <laughs> तो नको बोलला, आलो चला. एवढा घाबरून कसं होईल? नाही एवढा म्हणजे आम्ही किनाऱ्यावरून चालतो मित्रांनो, म्हणजे वाट चांगली इथं वाटतं तुम्हाला, पण हे बघा पूर्णपणे कातळ आहे. अक्षय ओके, आरामात आरामात, काही विषय नाही, पोहोचू आपण. अगं वॉटरफॉल पूर्ण वाहतो इथं. जा जा पुढे जा, आम्ही जातो ना, काय विषय काय नाही. चल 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 बिंदास चल. चलो तुम चलो भाई, चलो भाई तुम लोग चलो. ओके वरती वरती मजबूत पाणी भाई, मजबूत पाणी. हो चढतो चढतो चढतो.
ए रोहित मोबाईल ठेव.
हा नको टेन्शन घेऊ मी आहे.
ओके, आपला टप्पा टप्पा पार झाला, आता बाकीच्यांचा नंबर. ओके, हा ये ये ये, आहे की मी मी सांगतो, ये बाई, कोपीत हात टाक. हे बघ तिथं कोपऱ्यात हात टाक, तिथं वर. हे बाई बा स्वराज तिथं वर. हा तिथं तिथं नाही. हा चल येऊ दे, चल या आरामात येशील ये. हा दगडाला पकडून पकडून या. आहे जागा आहे पकडायला, काय विषय नाही. या पुढे या स्वराज, वर निघ. हा तिथं पकड ना स्टोनला, स्टोनला स्टोन काय बघ. हा तिथं पकड, गॅप मध्ये पकड आणि ये. हा पाय पूर्ण टाका नाही तर आडवे टाका. येऊ दे येऊ द्या. आहे का ही भीड संपणार नाही, खरी गोष्ट आहे. चला, काय थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे मित्रांनो. अजून आपल्याला तिकडे परत ते चालत चालत जायचं आहे. खूप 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 थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे. वर बघू शकताय काळू वॉटरफॉल. अजूनही मी बोललो नाहीये की तुम्ही बघू शकताय kalu waterfall cinematic through. त्याला थोडा अजून वेळ आहे, जेव्हा बोलेल त्यानंतर ते दृश्य तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवाल, ह्याची ग्वाही मी देतो तुम्हाला. हा आहे पूर्ण. नको भाई, पोहता येत नाही नका मग. एक तर आईच मला माझ्या ह्या भरोशा पाठवते, कारण मी रिस्क जास्त घेत नाही असं मम्मीला वाटतं. हे बघा, बरं बाप, हे बघा, फायनली आपण आता यस. चल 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 भाई चल.
खटा.
Okay guys, three two one, Kalu waterfall. आठ वाजता प्रवास सुरू झालेला आणि आज दोन वाजता आमचा प्रवास संपलाय. काळू वॉटरफॉल मित्रांनो, हा काय सुंदर व्ह्यू आहे, काय सुंदर व्ह्यू आहे मित्रांनो. काढतो काढतो मित्रांनो. काळू वॉटरफॉल मी माझ्या आयुष्यात हा दुसऱ्यांदा करतोय. तेव्हा एवढा क्राऊड नव्हता. आज मी माझ्या कामावरच्या मित्रांसोबत आलोय आणि एवढं एन्जॉय करतो मित्रांनो, खरं सांगतोय. पाण्याचा प्रवाह पण तो तेवढा हवा तेवढा आहे. काय व्ह्यू आहे यार, काय व्ह्यू आहे. अजून पुढे यायचं आपल्याला, पण सध्या मी तुम्हाला सांगतो आपण आता काळू वॉटरफॉल बघणार आहोत सिनेमॅटिक थ्रू. हो हो आपण वॉटरफॉलच्या अजून क्लोज चालतोय. ओके,
अबा हा जो दगड असतो ना, हा निष्ठाळ असतो. बघितलं, वर शेवाळ लागले, हे बघा. बघितला? ओ my God, सावकाश, पाय स्लिप होतोय. Oh guys, oh my God, बाप रे. ओके, खाली बस. बाप रे, जाम खोल आहे. येस, हा युतला गोलाय बाबा माझ्या. अरे एकच अंडरवेअर आणलेली, आई शपथ ओला झालो. हे हात सोडू नको, हे हात सोडू नको, तो घाबरतोय गप. मजबूत पाणी आहे. हा विजय ने, ए सावकाश या रे, सावकाश या. एक एक जण या, एक एक जण, सावकाश सावकाश. बापरे, प्रवाह का वाढलाय मित्रांनो, हे बघा. आई शपथ. मित्रांनो, मुसळधार पाऊस चालू झालेला आहे आणि आपण आता आहोत काळू वॉटरफॉलच्या एकदम खाली. कसा वाटला एक्सपिरियन्स दादा?
एक नंबर भाई.
याची खरंच ही गॉड्स व्हॅली आहे. बघा तुम्ही, काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे, डेंजर रे. बघा, हा त्याचे व्हिडिओ बाकी आहे, थांबा काढतो काढतो. पाण्याचा प्रेशर वाढलाय, आम्ही आता इथून पळतोय पळतोय डायरेक्ट. बघू शकता रौद्र रूप घेतलंय डायरेक्ट. आवाजावरूनच कळत असेल प्रेशर खूप वाढलाय, पाणी खूप वाढलंय. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे काय कृत्य चालू आहे बघा. दिसलंय का तुम्हाला? काळू वॉटरफॉलला अशी काही कृत्य चालतंय. वन वन विभाग काय काय झक मारत असतं काय? हा, त्यांच्या बॅगा तपासायला पाहिजे, बॅगा तपासायला पाहिजे यांच्या, माहितीये का? आहे का लाजा आहे का? कुठे गेलोय काय गेलोय हे आहे मग याला भान आहे का? साल्या गंजाडी इथं फॅमिली विमिली येतात का? आहे की लाजा बिजा ना? वन विभागला कंप्लेंट टाकणार, व्हिडिओ दाखवणार यांची. बघा फोटो, ही चेहरे हे चेहरे बघून घ्या. नाही वन विभागला यांचा फोटो दाखवू डायरेक्ट यांना. बरं तुम्ही बघा काय फाईन लावा लावा डायरेक्ट. प्रेशर तर वाढलाय आता. काय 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 जण त्या साईडला अडकले ते बघा, हे बघा त्या साईडला अडकलेत दोन तीन जण. आता त्यांना काढण्यासाठी आमचा पितांबर दादा थांबलाय. Because of आम्ही सगळे फायरची टीम आहे, तो फायर ब्रिगेड मध्ये रेस्क्यू करणं आमचं काम आहे, त्यामुळे थांबलोय. काय ते बघा, our true fireman Pitambar दादा. त्यांना असं समजायला नको पाणी वाढलं तर लवकर निघायला पाहिजे, पण तिथं मजा मारत होते. फिरताय भान ठेवा थोडस. घाणेरडा प्रेशर वाढलाय अक्षरशः ना, सगळे आता पळायला पळायला मागे लागलेत. हे बघा इथून पाणी येत होतं, इथं पण वाढलंय आता. पटकन नदी क्रॉस केली पाहिजे, नाही तर लय वाट लागेल.
अजून दहा मिनिटं तरी आपल्याला लागतील नदी क्रॉस करायला. शपथ, मजबूत मजबूत भाई. ए पटापट निघा, थांबू नका मध्ये मध्ये, कोणी थांबू नका मध्ये. बापरे, खतरनाक पाणी वाढले भाई, बापरे. मित्रांनो, मी इथं ब्लॉग थोडा बंद करतो, आपण रिव्हर क्रॉसिंग आहे तिथं थांबूया. मित्रांनो, प्रेशर बघा मित्रांनो, जाम जाम प्रेशर वाढलाय, घाण प्रेशर वाढलाय. समोर बघू शकताय, या नदी या नदीने अक्षरशः रुद्रावतार घेतलाय आणि हा वॉटरफॉल पण स्टार्ट हा वॉटरफॉल पण स्टार्ट झालेला आहे. बोलायला जमत नाही भाई. तू काय ॲटिट्यूड मध्ये बसलाय? पितांबर हे आले का सगळे? हे बघा, हा खूप रिस्की पॅच आहे, या पॅचने आम्हाला क्रॉस करायला लागतंय. मित्रांनो, तुम्हाला सजेस्ट आहे, सप्टेंबरलाच या, या या स्टार्टिंग रेंजमध्ये येऊ नका. खूप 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 हालत बेकार आहे. चला पटापट क्रॉस करूया. Oh my God, easy easy, भिंतीला पकडून या. Our true fireman, <laughs> our true fireman, सगळ्यांना बाहेर काढून आला तो. हे आरामात या, आरामात या. चल दादा. मित्रांनो, प्रेशर बघा, प्रेशर, बाप रे. हे बघा, आई शपथ. धन्यवाद काळू, सुखरूप खाली उतरवलं. हे बघा काय हा प्रेशर आहे, बाप रे. आमच्या गावात गेलो आहे का ठेवायला जागा? नाही, जागा नाही. परत आलो गेलो. भाई आमचा कन्नाच भासतोय. या कणस कणस चाळीस रुपये कणस, या कणस घ्या, चला रस्ते का सस्ते में. वाज वाज कणस वाज, मस्त वाटतंय बघ, वाज वाज. हा मित्रांनो, आपण झिपलाईन क्रॉस केलेले आहे आणि चार्जिंग फक्त चार टक्के. आता इथून आपण रिटर्न लागूया आणि डायरेक्ट हॉटेलला भेटूया आपण. चला मित्रांनो, आपण आता आलो काळू बाळू ढाब्याला आणि हे दोघं काळू बाळू आमचे गाडीवर कधीपासून फिरकताय. मस्त आता जेवायला थांबलोय, पाय दुखायला लागलेत अक्षरशः, बापरे. चलो बाय, अपना स्टाफ आया, पोहोचलो आपण मानपाडा. ठीक आहे बाय.
तू इकडनं जाशील.
हो, मी इथून सरळ दहा मिनिटावर वॉकिंग. चला गाईज, बाय बाय.
चल bye bye.
चल दादा, Bye bye. अरे स्ट्रेट स्ट्रेट रस्ता क्रॉस. ठीक आहे, मॅप टाका हवं तर. चल बाय, आरामात जाऊ.
हा, आपण पोचलोय डोंबिवलीला. आता साई येतोय घ्यायला, थांबूया, तो आला की जाऊ. गाईज, फायनली आपण घरी पोचलोय आणि आजचा दिवस आपला खूप भारी गेला. अं, आजच्या व्लॉगमध्ये आपण खूप काही थ्रिल एन्जॉय केला. सेकंड थिंग, जर तुम्ही काळू वॉटरफॉल जाणार असाल तर तुम्हाला माळशेज घाटापर्यंत जावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, अं, थोडं रिस्की आहे, पावसात हा वॉटरफॉल करणं टाळा. आम्ही आज रिस्क घेतली, पण आमच्यासोबत दोन ट्रेंड माणसं होते, त्यामुळे आम्हाला एवढं काही टेन्शन वाटलं नाही आणि त्यांनी भरपूर लोकांचा जीव जीव देखील वाचवला. तर तुम्हालाही जर हा वॉटरफॉल जायचा असेल तर माझ्या मते श्रावण नंतर तुम्ही जाऊ शकता. थोडा पाऊस कमी होईल आणि फुलपाखरही जास्त दिसतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आवडलं असेल तर नक्की लाईक करून सबस्क्राईब करा. Bye bye.